बेडकिहाळ येथे चौथे ग्रामीण मराठी साहित्य संमेलन उत्साहात होणार. दूधगंगा नदीच्या काठावर वसलेले बेडकिहाळ हे गाव आर्थिकदृष्ट्या सधन म्हणून ओळखले जाते. दूधगंगा नदीचे बारमाही वाहणारे पाणी, सुपीक जमीन आणि ऊसासारख्या नगदी पिकाने हा परिसर सधन समजला जातो. तसेच सामाजिक, धार्मिक, राजकीय आणि विशेष करून शैक्षणिक क्षेत्रात बेडकिहाळ अग्रेसर मानले जाते. बेडकिहाळ गावचे भौगोलिक स्थान पाहता बेळगाव, निपाणी, चिक्कोडी, कोल्हापूर, सांगली, हुपरी, इचलकरंजी अशा कर्नाटक, महाराष्ट्रातील प्रमुख शहरांना जोडणारे रस्ते आणि वाहतुकीची सोय यामुळे या परिसराचा झपाट्याने कायापालट होताना दिसतो आहे. या परिसरातील पहिले हायस्कूल 1952 साली बेडकिहाळ येथे स्थापन झाले आणि शैक्षणिक वटवृक्षाचे बीजारोपण झाले. हीच संस्था पुढे लठ्ठे शिक्षण संस्था या नावाने ओळखली जाऊ लागली आणि दळणवळणाच्या सोयीसाठी तिचे केंद्रीय कार्यालय सांगली येथे स्थापन करण्यात आले. आज लठ्ठे शिक्षण संस्थेच्या शाखा बेडकिहाळ येथे ज्ञानदानाचे कार्य करीत आहेत. लठ्ठे शिक्षण संस्थेमुळे बेडकिहाळचे नाव शैक्षणिक क्षेत्रात आदराने घेतले जाऊ लागले. ग्रामीण भागातील विद्यार्थी उत्कृष्ट पद्धतीने घडवण्याचे कार्य ही संस्था आणि तिच्या शाखा करू लागल्या. अशा आर्थिकदृष्ट्या सधन आणि शैक्षणिकदृष्ट्या प्रगत असलेल्या बेडकिहाळ परिसरातील साहित्यप्रेमी मंडळींना साहित्याची मेजवानी उपलब्ध करून देणारी संस्था म्हणजे कैलासवासी बसवंत नागू शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्ट ही होय. संस्थेचे कार्य म्हणजे मोफत सामुदायिक विवाह सोहळा, गरजूंना अर्थसहाय्य, विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप, अनाथ आश्रमांना भेट देऊन त्यांना आर्थिक मदत करणे, रक्तदान शिबिराचे आयोजन करणे, महाआरोग्य शिबिराचे आयोजन करणे, वृक्षारोपण करणे, गरजू विद्यार्थ्यांना संगणक प्रशिक्षण मोफत देणे, कवी संमेलन, साहित्य संमेलनाचे आयोजन करणे, गुणीजनांना पुरस्कार देऊन त्यांना प्रोत्साहन करणे असे अनेक कार्य ही संस्था करत असते. यासारखे सामाजिक कार्य हाती घेतलेल्या या ट्रस्टकडून बेडकिहाळ येथे ग्रामीण मराठी साहित्य संमेलन आयोजित करण्यात येऊ लागले आणि यंदाचे हे संमेलनाचे चौथे वर्ष आहे. येथील लठ्ठे शिक्षण संस्थेच्या BS संयुक्त पदवीपूर्व महाविद्यालयाच्या रत्नापन्ना कुंभार सभागृहामध्ये दिनांक 14 जुलै 2024 रविवारी रोजी होणाऱ्या या चौथ्या ग्रामीण साहित्य संमेलनामध्ये साहित्यिक, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवर मंडळी सहभाग घेणार आहेत. मिरज येथील ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक भीमराव धुळुबुळू हे संमेलन अध्यक्ष म्हणून उपस्थित राहणार आहेत. तर कन्नडमधील माजी विभाग प्रमुख, कन्नड विभाग, GI Bagewadi college, Nipani, प्राध्यापक डॉक्टर विजय धारवाड हे संमेलनाचे उद्घाटक म्हणून उपस्थित राहणार आहेत. बेडकिहाळ गावचे सरपंच शिवानंद बिजले हे संमेलनाचे स्वागताध्यक्ष आहेत.
उद्घाटक, व्याख्यान आणि कथाकथन अशा तीन सत्रांमध्ये चालणाऱ्या या साहित्य संमेलनास खासदार कुमारी प्रियंका जारकीहोळी, विधान परिषद सदस्य माननीय प्रकाश हुक्केरी, निपाणी विधानसभा मतदारसंघाच्या आमदार शशिकला जोल्ले, चिक्कोडी सदलगा विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्री गणेश हुक्केरी, माजी आमदार श्री काकासाहेब पाटील, माजी ऊर्जामंत्री माननीय वीरकुमार पाटील, माजी खासदार माननीय अण्णासाहेब जोल्ले, युवा नेते निपाणी विधानसभा माननीय उत्तमअण्णा पाटील, श्रीमती KMAC college chairman माननीय इंद्रजीत पाटील, चेअरमन BS composite college Bedkihal Tatyasaheb Khot, संचालक गुरुदत्त शुगर कारखाना टाकळीवाडी माननीय बाळासाहेब पाटील, जिल्हा अध्यक्ष काँग्रेस पक्ष लक्ष्मण चिंगळे, माजी जिल्हा पंचायत सदस्य माननीय राजेंद्र वड्डर, संस्थापक सिद्धेश्वर एज्युकेशन सोसायटी बोरगाव माननीय अण्णासाहेब हावले, माजी ग्रामपंचायत सदस्य गळतगा माननीय लक्ष्मण शिपुरे आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. सकाळी 8 वाजता सर्कल परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून संमेलन स्थळापर्यंत ग्रंथदिंडीचे आयोजन करण्यात आले आहे. इचलकरंजी येथील निवृत्त assistant manager, New India Insurance Company माननीय डॉक्टर अशोक ठोमके, सौ अंजना ठोमके यांच्या हस्ते ग्रंथ आणि पालखी पूजन होणार आहे. तर समर्थ व वा वा फायनान्स प्रायव्हेट लिमिटेड पुणे माननीय डॉक्टर वाल्मिक वाघ यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात येणार आहे. तर नालंदा विद्यापीठ अध्यक्ष इचलकरंजी माननीय प्राध्यापक डॉक्टर अमर कांबळे यांच्या हस्ते म.नि. प्र. अल्लमप्रभू महास्वामीजी चिंचणी मठ यांच्या प्रवेशद्वाराचे उद्घाटन करण्यात येणार आहे. तर स्वर्गीय सुनील प्रभाकर पोतदार साहित्य नगरीचे उद्घाटन ज्येष्ठ साहित्यिक माननीय प्राध्यापक वि. गो. वडेयर करणार आहेत. तर माननीय डॉक्टर दिलीप कुलकर्णी, ज्येष्ठ साहित्यिक कुरुंदवाड यांच्या हस्ते सहकाररत्न स्वर्गीय रावसाहेबदादा पाटील व्यासपीठाचे उद्घाटन करण्यात येणार आहे. तसेच RG. Domne, Malgonda Patil, Javed Odam, doctor Mahavir Patil, Mrs India Shubhangi Sintre, doctor Sumitra Patil, Dilpreet Singh, doctor Dilip Nevase, doctor Amol Khurpe, Shakeel Mujawar आदी मान्यवरांच्या हस्ते विविध महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात येणार आहे. तसेच दुसऱ्या सत्रामध्ये माननीय श्री प्राध्यापक PD Patil, प्रसिद्ध व्याख्याते गडहिंग्लज यांचे बदलते ग्रामीण जीवन या विषयावर माननीय प्रकाश कदम, प्रसिद्ध वक्ते, लेखक कोगनोळी यांच्या अध्यक्षतेखाली व्याख्यान होणार आहे. तर तिसऱ्या सत्रामध्ये कराड येथील साहित्यिक, शिक्षक, प्रसिद्ध कथाकथनकार माननीय प्रमोद कुमार कुंभार यांचे कथाकथन होणार असून या सत्राचे अध्यक्ष प्रसिद्ध प्रवचनकार, साहित्यिक, गोकुळ दूध संघ वरिष्ठ अधिकारी माननीय प्राध्यापक डॉक्टर MP Patil हे असणार आहेत, अशी माहिती शिंगाडे ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विक्रम शिंगाडे यांनी दिली. तसेच साहित्यप्रेमींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून संमेलनाचा लाभ घ्यावा असे आवाहनही त्यांनी केले आहे.